स्वर्गीय बटेसिंह भैयांच्या कार्याचा वारसा जपणारे व दीर्घकाळ रघुवंशी परिवाराशी निष्ठा ठेवणारे आबासाहेब संतोष उत्तमराव पाटील यांनी अखेर भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून राजकीय रणशिंग फुंकले. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मुन्ना पाटील, ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अविनाश माळी आदी उपस्थित होते. शनिमांडळ पंचक्रोशीत राजकारणात महत्त्वाचे स्थान असणारे संतोष आबा पाटील हे धुळे Nandurbar जिल्हा बँकेचे संचालक, तिलाली ग्रामपंचायतचे सरपंच तसेच शनिमांडळ वी का सोसायटीचे चेअरमन म्हणून कार्यरत राहिले असून त्यांचा परिचय प्रामाणिक, निष्ठावंत व तळागाळातील लोकांमध्ये कार्य करणाऱ्या नेत्याप्रमाणे आहे. Nandurbar तालुका विधायक समितीच्या संचालक पदाचा राजीनामा दिल्याचं स्पष्ट केलंय.